Buldhana जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवर, ज्याबद्दल प्रत्येकालाच एक वेगळं कुतूहल वाटतं. एकतर उल्कापातामुळे इतकं मोठं तयार झालेलं हे सरोवर आणि त्याबद्दलच्या इतर गोष्टी. दरम्यान मागील काही दिवसात एका वेगळ्याच कारणामुळे ते चर्चेत आलंय. ते कारण म्हणजे लोणार सरोवराच्या पाणी पातळीत होणारी वाढ. मात्र हीच वाढती पाणी पातळी धोक्याचे संकेत असल्याचं देखील बोललं जातंय, कारण वाढत्या पातळीमुळे तेथील अनेक प्राचीन मंदिरं सुद्धा आता पाण्याखाली जाण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं सुद्धा याची दखल घेतली आहे. पण यामागची कारणं काय आहेत, यामुळे का धोका आहे, या सगळ्याबद्दल सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. Maharashtra तील Buldhana जिल्ह्यात असलेलं लोणार सरोवर हे सात आश्चर्यांपैकी एक मानलं जातं. लोणार सरोवर त्याचं वय नेमकं किती यावरून मतमतांतर तर आहेतच, मात्र सरोवराचं वय हे मोजण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आजपर्यंत वापरल्या गेलेल्या आहेत. एक म्हणजे थर्मोलुमिनेन्सेन्स विश्लेषण पद्धत. यानुसार लोणार सरोवर हे बावन्न हजार वर्ष जुनं आहे असं म्हटलं जातं. परंतु आजच्या काळात सर्वात अचूक मानल्या जाणाऱ्या ऑर्गन डेटिंगनुसार लोणार सरोवराची निर्मिती ही सुमारे पाच लाख सत्तर हजार वर्षांपूर्वी झाली असावी असं देखील सांगितलं जातं. दोन हजार दहा मध्ये या संदर्भातील संशोधन देखील करण्यात आलं होतं आणि ते एका उल्कापातामुळे निर्माण झालं होतं. शिवाय जगभरातील फारच कमी उल्कापात सरोवरांपैकी ते एक सरोवर आहे. दरम्यान या सरोवराचा आकार गोलाकार असून त्याचा व्यास सुमारे एक पूर्णांक आठ किलोमीटरचा आहे, तर सरोवराची खोली ही सुमारे दीडशे मीटर इतकी आहे आणि सरोवराचा परीघ हा जवळपास सहा किलोमीटर इतका आहे. याशिवाय या सरोवरात क्षारीय आणि खारट या दोन पाण्यांमुळे सरोवरातील जीवसृष्टी ही इतर ठिकाणांपेक्षा वेगळी मानली जाते. त्यामुळे या भौगोलिक व रासायनिक दृष्ट्या महत्त्वाच्या सरोवराचं अस्तित्वच आता धोक्यात आलेलं आहे. आणि याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून पहिल्यांदा लोणार सरोवरातील पाणी पातळी ही रेकॉर्ड ब्रेक स्तरावर सातत्याने वाढतच चालली आहे. दरम्यान गेल्या सप्टेंबर महिन्यापासून लोणार सरोवराच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याचं समोर आलंय आणि सरोवराच्या सभोवतालचे चार मुख्य स्रोत आणि झऱ्यांमधून पाण्याचा प्रवाह सतत सुरू असून या सततच्या प्रवाहामुळे सरोवराची पातळी ही साधारण पंधरा ते वीस फुटांनी वाढल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. खरं तर दोन वर्षांपूर्वीच युनेस्कोने लोणार सरोवराला Geo-Heritage Site म्हणून मान्यता दिली आहे आणि मात्र मानवी हस्तक्षेपामुळे या सरोवराचं अस्तित्व आता धोक्यात आल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मात्र लोणार सरोवरामध्ये असलेलं पाण्याची पीएच वाढण्याचं अभ्यासक सांगतात आणि मानवी हस्तक्षेप कशा प्रकारे यामध्ये होऊ लागला यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. पहिलं कारण म्हणजे लोणार शहरातील सांडपाणी मोठ्या प्रमाणात सरोवरामध्ये सोडलं जात आहे. दुसरं कारण म्हणजे सरोवराच्या तळाशी असलेल्या सुबाभूळ ही झाडं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात वन विभागाने काढलेली आहेत. तिसरं कारण म्हणजे पर्यटकांना जाण्यासाठी लोणार सरोवराकाठी एक रस्ता तयार करण्यात येतोय आणि त्यामुळे सरोवराच्या काठची जी जमीन आहे त्याची आता झीज होऊ लागली आहे आणि माती मोठ्या प्रमाणात सरोवरात जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे. यानंतर चौथं कारण म्हणजे पूर्वीच्या काळी लोणार सरोवरात काही प्रमाणात केळी व इतर फळांची शेती होत होती.
त्यामुळे लोणार सरोवरात जाणारं पाणी हे शेतीसाठी वापरलं जात होतं व त्यामुळे सरोवराची पाण्याची पातळी ही स्थिर होती. आणि या वाढत्या पाणी पातळीमुळे सरोवराच्या काठावर असलेली महादेवाची अनेक प्राचीन मंदिरं सुद्धा आता ही पाण्याखाली जाऊ लागली असून मंदिरातील मूर्तीपर्यंत पाणी आल्याचं देखील स्थानिक सांगतात. याशिवाय जगप्रसिद्ध कळमजा माता मंदिराच्या गाभाऱ्यातही पाणी शिरलेलं आहे. तर मंदिरासमोर असलेला दीपस्तंभ जो पूर्वी पूर्णपणे दिसायचा तो आता अर्धा पाण्यामध्ये बुडालेला दिसतोय. दरम्यान पर्यावरणवाद्यांच्या मते लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, मात्र गेल्या तीन ते चार महिन्यांपासून गोड्या पाण्याचा स्रोत यामध्ये मिसळत असल्याने येथील खाऱ्या पाण्याचे वैशिष्ट्य धोक्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे या पाण्यात आता मासे सुद्धा दिसू लागलेत, जे खाऱ्या पाण्याच्या सरोवराच्या नैसर्गिक रचनेसाठी हानिकारक मानलं जात आहे. त्यामुळे आता याची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं गंभीर दखल घेतली आहे. न्यायालयाने या प्रकरणी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेण्याचे आदेश दिलेले आहेत. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती राज वाकोडे यांच्या खंडपीठानं या परिस्थितीची गंभीर दखल घेतली आहे. न्यायालयाने ॲडव्होकेट मोहित खजानजी यांची ॲमिकस क्युरी म्हणून नियुक्ती सुद्धा केलेली आहे. दरम्यान शासकीय आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर येथील भूजल तज्ज्ञ प्राध्यापक अशोक तेजनकर आणि तहसीलदार भूषण पाटील यांनी सरोवराची पाहणी केली आहे आणि पाणी वाढल्याचं नेमकं वैज्ञानिक कारण अद्याप अस्पष्ट झालेलं नाहीये, त्यासाठी सखोल संशोधनाची गरज असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे आणि न्यायालयाने दोन आठवड्यांमध्ये उत्तर देण्याचा आदेश राज्य शासनाला सुद्धा दिलेले आहेत. दरम्यान तुम्हाला जर आठवत असेल तर आधी सुद्धा या सरोवरामध्ये काही बदल आपल्याला दिसून आले होते, जसे की कोरोना काळामध्ये या सरोवराचं पाणी हे गुलाबी रंगाचं झालं होतं आणि तेव्हा सुद्धा हा विषय देशभर चर्चेचा विषय ठरला होता आणि त्यावेळी सुद्धा सरोवराचं पाणी गुलाबी कसं झालं याचा शोध घ्यायला देखील सुरुवात झाली होती. आणि वैज्ञानिकदृष्ट्या पाण्यामध्ये असलेल्या सजीवांना पाण्याच्या क्षारतेतून उष्णता तसंच विरघळलेल्या स्वरूपाचा ऑक्सिजन मिळाला, तिथे पिगमेंटेशन होऊन रंग बदलला. जर कॅरोटीन सारखे पिगमेंटेशन तयार झालं तर त्याला गुलाबी रंग प्राप्त होतो आणि लोणारमध्ये लाल रंगाचं पिगमेंटेशन तयार झाल्यामुळे सरोवराचं पाणी हे गुलाबी झालं होतं. दरम्यान उष्णतेमुळे पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झालं, त्याचा परिणाम म्हणून पाण्यामध्ये क्षाराचं आणि अम्लाचे प्रमाण सुद्धा वाढलं होतं आणि हे तिथल्या जीवांसाठी पोषक मानलं जातंय आणि हे जीव सूर्याच्या तीव्र किरणांपासून बचाव करण्यासाठी गुलाबी रंग सोडत असतात असं देखील म्हटलं जातं आणि त्याचमुळे हे पाणी गुलाबी रंगाचं झाल्याचं म्हटलं गेलं होतं. मात्र काही दिवसानंतर पुन्हा या पाण्याचा रंग हिरवा झाला आणि या कारणाचा शोध घेतला असता सरोवरात जर शेवाळासारखी वनस्पती असली तर त्यामध्ये क्लोरोफिलमुळे हिरवा रंग हा प्राप्त होतो अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. या सरोवराबद्दलचा इतिहास सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यानुसारच पद्मपुराण स्कंद पुराणामध्ये लोणार तलावाचा उल्लेख हा आढळतो आणि हे पुराण भारतातील अठरा मोठ्या महापुराणांपैकी एक सुद्धा मानलं जातंय, जे विविध ठिकाणांची साक्ष देतात. पौराणिक आख्यायिकेनुसार लवणासूर नावाच्या राक्षसाला विष्णूने मारलं आणि त्याच्या नावावरूनच या सरोवराचं व या परिसराचं नाव हे लोणार असं मिळालं असं सांगितलं जातंय.
ब्रिटिश अधिकारी जे ई अलेक्झांडर यांनी सन अठराशे तेवीस मध्ये या विवराची नोंद केली आहे. तसंच आईनाए अकबरीसह अनेक प्राचीन ग्रंथामध्ये या विवराचा सुद्धा संदर्भ आढळतो. प्राचीन ग्रंथात या सरोवराचा उल्लेख हा विराज तीर्थ किंवा बैरज तीर्थ असा केला जातो असं सांगितलं जातंय. आणि याशिवाय या सरोवराच्या परिसरामध्ये अंदाजे बाराशे वर्षांपूर्वीची मंदिरं सुद्धा आहेत आणि त्यातील पंधरा मंदिरं ही विवरातच आहेत आणि ही मंदिरं भगवान श्री विष्णू, दुर्गादेवी, सूर्य आणि नरसिंह देवाला समर्पित असल्याचं म्हटलं जातंय. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory, India Institute of Technology आणि खारगपूर इंडिया यांसारख्या अनेक संस्थानांनी या सरोवरावरच बरेच संशोधन हे केलेले आहेत. आणि नासाच्या मते बेसॉल्ट खडकातील लोणार सरोवर हे मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावरील खड्ड्यांप्रमाणेच आहे. मंगळ ग्रहावरील बेसॉल्टिक पर्वतांपासून तयार झालेली सरोवर आणि लोणार सरोवर यामध्ये बहुतांश साम्य असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. याशिवाय तलावामध्ये आढळलेले जीवाणू हे चंद्रावर आढळलेल्या जीवाणू सदृश आहेत असा दावा सुद्धा करण्यात येतोय. तर लोणार सरोवराच्या जतनासाठी आणि संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलंय. आणि आता इथल्या पाण्याच्या पातळीतही सतत वाढ होत असल्याने हे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं असून उच्च न्यायालयाने या नैसर्गिक वारसाच्या संरक्षणासाठी कडक पवित्रा सुद्धा घेतलाय. त्यामुळे आता याबद्दल पुढे काय निर्णय घेण्यात येईल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.